निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज.
मी नग अहमदनगरवरून बोलते.
अच्छा, नाव सांगू शकत असाल तर सांगा.
हो, जयश्री राऊत माझं नाव आहे.
हां, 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 हां.
अ, आता ना एक महिन्यापूर्वी अ, माझे माझे पप्पा आहेत ना, पप्पांना हृदयविकाराचा झटका आला होता.
हं. हां. अरे बापरे!
अ, हो आणि म्हणजे ते श- शाळेत आहेत, तर शाळेच्या कामानिमित्तच ते नगरलाच येत होते.
हां. अच्छा. हां, हां.
अ, मध्येच लोणी म्हणून गाव आहे, त्याच्या पाठीमागे त्यांना म्हणजे असं अ, बसमध्ये होते ते, तर त्यांना त्रास व्हायला लागला आणि मग त्यांना कळालं ना की मला काहीतरी त्रास जा होतोय म्हणून, अ, छातीमध्ये चमका वगैरे निघत होता.
अच्छा, हां. हो. हो, हो, हो.
तर मग ते अ, लोणी म्हणून गाव आहे तिथं उतरले ते, अ, बसमधून खाली उतरले स्टँडवर.
बरोबर. बरं. हां, हां.
तर अ, तिथं दोन मुली हो- होती, तर त्यांनी विचारलं की मुलं होती कॉलेजला जाणारी.
मुली? हां, हां.
हो, त्यांनी मग ते असे खाली पडले, म्हणजे त्यांना त्रास व्हायला लागला ना तिथं खाली पडले.
बापरे!
तर असे झोपून घेतले त्यांनी.
हां.
तर ते मुलं आली, त्यांनी विचारलं की काका काही त्रास होतोय का वगैरे.
हं. हं.
मग त्यांनी काय केलं, त्यांना नंबर दिला, म्हणजे माझ्या ओळखीचा आहे एक माणूस, त्यांना फोन करा म्हटले.
हं, हं.
मग त्या मुलाने फोन केला आणि ते म्हणजे आमचे नाई नातेवाईकच आहेत, ते आले पटकन मग.
हां, हां. हां. अच्छा.
आणि तोपर्यंत रिक्षावाल्याला सांगितलं त्यांनी की तू आधी हॉस्पिटलला घेऊन जा म्हणे यांना.
हां, हां. हां, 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 हां.
आणि मग ते ते हॉस्पिटलला घेऊन गेले त्या मग. तर त्यांनी तो ते जे नातेवाईक आहेत आमचे, ते येऊन त्यांची ट्रीटमेंट पण सुरू केली.
हां.
सगळं म्हणजे जे इंजेक्शन असतं ना बेचाळीस हजाराचं ते पहिलं, ते पण हो ते ते द्यायला लागलं.
ओह! अरे बापरे! ते द्यावं लागलं?
मेजर होता अटॅक. तर म्हणजे ट्रीटमेंट सुरू केली आणि त्यांना की तुमच्या माझ्या बहिणीने मला फोन केला की पप्पांना अटॅक आलाय म्हणून तू जा म्हणून.
हं.
माझ्या पायाखालची तर जमीनच सरकली.
अरे!
माझे मिस्टरही घरी नव्हते, दोन मुली घरामध्ये.
बरोबर आहे.
आणि म्हटलं तर काय करायचं.
अरे!
मला मी पहिलं माझ्या मी केंद्रात जाते ना ताई, केंद्राचे जे सर आहेत त्यांना फोन केला.
हां, हां.
त्यांना म्हटलं असं असं झालंय सर, आता काय करावं म्हणून.
हं. हां.
मग त्यांनी मला मृत्युंजय मंत्र जप करायला सांगितलं.
हां, हां, हां.
तर म्हणजे घरात पण काही आवरलेलं नव्हतं, सकाळ सकाळची वेळ होती ना. माझी छोटी मुलगी आहे, तिने ताई लगेच स्वामी समर्थांचा जप सुरू केला.
अरे बापरे!
ती माझं बघत होती ना बाबांना असा त्रास होतोय म्हटल्यावर.
अरे बापरे! हां. अरे!
आणि त्यानंतर मग मी माझा भाऊ आला मला घ्यायला, तो एक चाकणला राहतो, तर तिथून तो आला.
हं. हां, हां.
त्याला सकाळीच कळायला होतं ना, तो आला मला घ्यायला.
हां.
तर इथून तिथून गाडीवर मी जप करत चालले होते.
हां, हां.
अक्षरशः म्हणजे मला कोरड पडली होती. मी स्वामींना म्हटलं, आणि त्या दिवशी नेमका गुरुवार होता.
ओह!
स्वामींना म्हटलं, स्वामी माझ्या पप्पांना काही होऊ देऊ नका, नाहीतर माझा तुमच्यावरचा विश्वास उडेल म्हटलं.
बापरे! हां. हां.
आणि त्याआधीही ताई मला खूप अनुभव आले, त्यामुळे माझा स्वामींवर खूप विश्वास होता.
खरं आहे. विश्वास आहे. हां, हां, हां.
हो. आणि मग तिथं गेलो आम्ही, तर पीएमसी हॉस्पिटल म्हणून लोणीला आहे, तर तिथं मग प-, म्हणजे पप्पांना बघितलं, ते, ते असे म्हणजे हे होते जरा, अं, डोळे वगैरे झाकलेले होते, ते काय कुणाकडे बघत नव्हते, एकदम शांत पडलेले होते.
हां.
एवढी त्यांना बघून मला एवढं रडायला आलं ना तिथं.
आई गं.
पण माझा विश्वास होता, म्हटलं स-, आपले स्वामी आहेत ना, काहीच होऊ देणार नाही.
हं, हां.
आणि आजच्या वेळा गुरुवार पण आहे.
बरोबर.
आणि मग त्यांना आम्ही तिथं संगमनेरला माझं माहेर आहे तिकडे घेऊन गेलो मग.
हां. हं, हं.
आणि मग सर मला म्हटले की, अं, तुम्ही नारळ ठेवा ताई, अ, स्वामींच्या पुढं आणि, अ, त्यांना प्रार्थना करा.
अच्छा. हं.
म्हणून म्हटलं आता भावाला म्हटलं आता चल म्हटलं आपण ना केंद्रात जाऊ.
हं.
मग तो म्हटलं इथं सोडून पण कसं जाणार ना हॉस्पिटलमधून.
हं. हां, हां, हां.
तर तरी पण मला म्हटलं ताई थांब जरा वेळ, आपण ट्रीटमेंट वगैरे सुरू करू आणि मग जाऊ. तरी मग, अ, मी, अ, सुरू सुरूच ठेवला, म्हणजे, अ, नाही का सुरूच होता.
हं.
आणि सर मला म्हटले होते त्यांच्या, अ, नाडीवर, नाडीवर तुम्हाला जेवढं, अ, जप करता येईल ना तेवढा प्रयत्न करा.
जप, हां. हां. हां, हां.
आणि मग मी त्यांच्या मध्ये होते ना वॉर्डमध्ये, तर सारखं जाऊन हातावर पण आहे ना जप करत होते अ, त्यांच्या.
हां. हं, अरे वाह!
हो.
हं.
आणि मग जसे म्हणजे आम्हाला आतमध्ये चा-, चान्स भेटन आतमध्ये जायचा, तसं जाऊन मी जप करत होते.
हां, हं.
आणि त्यानंतर मग हो, आणि त्यांना सांगितलं की डॉक्टर म्हटले की, अ, हे केल्यानंतर म्हणजे, अ, ती गाठ खूप मोठी होती ना, तर म्हणे, अ, काय म्हणतात, अ, अ, म्हणजे गाठ मोठी होती ना, ते इंजेक्शन ते गेली होती.
आई गं! हं. हां. काय? हां, तेच हां.
पण त्याच्यानंतर हृदय बंद पडलं होतं ना, मग पाणी झालं होतं, अ, छातीमध्ये. तर डॉक्टर म्हटले हो एक्सरे करावं लागेल म्हणे, ते पाणी, अ, पाणी जर झालेलं असलं तर ऑपरेशन करावं लागेल, म्हणजे रिस्क होती मोठी.
अरे बापरे! हं. ओह! हां.
हो. आणि माझं सगळं लक्ष स्वामींकडं, स्वामींच्या मंदिरात जाऊन कधी मला नारळ ठेवायचा. पण ना ताई मी असंच फिरत होते दवाखान्यामध्ये, तिथं मला छोटंसं मंदिर दिसलं, तिथं साईबाबांचं मंदिर होतं.
हां. हं.
म्हटलं आपले साईबाबा आणि हे स्वामी तर एकच आहे, आणि म्हणून म्हटलं तिथंच पाया पडून आणि स्वामींना तिथंच, अं, सांगावं असं असं.
हां. बरोबर.
पुढे गेले ना ताई, खाली खाली ना स्वामींचा पण फोटो होता. मग म्हटलं अरे आता तर स्वामी ते, आता माझ्या वडिलांना काहीच नाही होणार.
हो.
आणि ताई, अं, इथं जप आमच्या नगरमध्ये पण आहे ना केंद्रामध्ये, तर सरांनी त्या दिवशी गुरुवार होता ना, खूप लोक आलेली होती, त्यांनी पण ना मृत्यू महामृत्युंजय मंत्राचा जप केला, तर साडेसात लाख जप झाला ताई सगळ्यांचा.
<chuckles> हां, हां. अरे वाह!
हो. आणि माझा म्हणजे स-, सर म्हणजे तिथे दवाखान्यामध्ये रिपोर्ट येण्याचा टाइम आणि सांगितलं की नॉर्मल आहे म्हणून, ऑपरेशनच्या वगैरे काही गरज नाही, फक्त तुम्ही दोन दिवसात त्यांना सोडवू पण शकता, डिस्चार्ज भेटणार आहे म्हणे, दोन दिवसानंतर तुम्ही घरी घेऊन जा म्हणे, काहीच प्रॉब्लेम नाही.
ओह! <chuckles> अरे वाह! बघा.
आणि मी, अ, जप झाला आणि लगेच तिथं केंद्रामध्ये माझा फोन गेला सरांना की, अ, सर माझे वडील म्हणजे रिपोर्ट नॉर्मल आहे म्हणून.
बापरे! हं. अरे वाह, वाह! <chuckles> किती बरं वाटलं ताई ऐकून.
हं, एवढा मोठा अनुभव दिला मला स्वामींनी.
हो.
हो. आणि त्याआधी ना ताई अ, म्हणजे गणेश जयंती होती ना आत्ता, तर तेव्हापासून आमच्या केंद्रामध्ये त्रिकाळ आरती सुरू झाली.
खरंच. हां, हां.
तर त्यात माझा नैवेद्य पण अस- आ- म्हणजे आला मला.
हां.
तर गणेश जयंतीच्या दिवशी माझा पहिला नैवेद्य होता. तर सकाळी ना, हो, सकाळी मी ना अ, गणेश याग होतं ना, त्याला पण आहे ना मोदक वगैरे करून घेऊन गेले.
अरे वाह! हं. हं.
आणि म्हटलं आता घाईघाईमध्ये नैवेद्य पण कसा होईल, तो दुपारपर्यंत चालला ना.
हं. हो, हो, हो.
आणि म- आणि मग मी अ, सकाळी पण चप्पल घातली नव्हती, मोदक घेऊन गेले तर येताना अ, म्हणजे ते र- रस्त्याचं काम चालू होतं, म्हणजे पंधरा दिवस झाले अ, असंच चालू होतं, पण अ, मला जाणवलंच नाही की तिथं डांबर वगैरे टाकले म्हणून, ते कळालंच नाही.
हं. हं. हां. हां.
मी त्याच्याहून गेले ना ताई, माझ्या पूर्ण पायाला डांबर चिटकलं, सगळे खडे चिटकले.
बापरे!
हो.
गरम-गरम.
आणि अ, म्हणजे सगळी पायाची स्किन आहे ना ती पूर्ण अशी सोलली गेली ताई.
आई गं!
सगळेच. हां.
इतके नाही.
आणि मला एवढी आग आग व्हायला लागली. मला संध्याकाळी तर नैवेद्य घ्यायचा होता. मी ना ताई घरी आले ना, फ्लॅट आहे माझा, तर त्या घरामध्ये संपूर्ण ते अ, डांबर सगळे माझे पाय वटलेले होते ताई, सगळ्या घरामध्ये.
हां. हां.
म्हणजे मी खूप प्रयत्न करत होते काढण्याचा, पण ते काही निघतच नव्हतं.
बापरे! अरे.
त्यानंतर ब्रशनी घासलं, म्हणजे खूप अ, साबण लावून कसं कसं का होईना अ, काढून मला नैवेद्याची तयारी करायची होती.
हं.
शेवटी ते काही निघालंच नाही. नंतर म्हटलं स्वामी अहो एवढी नका परीक्षा बघू, खूप आग होते म्हटलं.
हं.
मी स्वामींचं नाव घेतलं ताई, तारक मंत्र म्हटला आणि बाथरूम मध्ये गेले, घासलं ना ताई, सगळे खडे निघाले अहो.
हं. हां.
आणि <laughs> मग मी नैवेद्य केला आणि संध्याकाळी आरतीला घेऊन गेले.
अरे बघा. <chuckles>
तर स्वामींना म्हटलं, स्वामी मी खूप घाई घाई केलंय हो नैवेद्य, पण तुम्हाला आवडलं ना तर मला प्रचिती द्या म्हटलं.
हां.
अं, तर ना ताई अं, आरती वगैरे झाली आणि मी ताट म्हणजे नाही का ताट ठेवायला परत गेले ना आतमध्ये, तर एक फुलपाखरू ताई माझ्याच भोवती फिरत होतं, माझ्या भोवती फिरलं फिरलं आणि पुन्हा फोटो जाऊन बसलं.
<chuckles> हां. हं. अरे वाह! <chuckles> बघा कुठल्या ना कुठल्या रूपात बरोबर ते स हे देतातच आपल्याला.
<laughs> हो. अ, हो, स्वामी संकेत देतात हो.
बरोबर.
आणि ना ताई अ, म्हणजे माझी सासूबाई आहेत ना, अ, त्या म्हणजे आता स्वामी म्हणजे मी ना आत्ता आले सेवेत ना एक एक वर्षापूर्वी, तर घरी काय मानत नाही, पण त्या अ, कधी कधी त्यां म्हणजे खूप पूर्वी अ, गेल्या होत्या ना अक्कलकोटला, तर तिथून फोटो आणला होता, पण तो खूप जुना होता, म्हणजे एकदम ब्लॅक अँड व्हाईट असतो ना तसा फोटो होता.
हां. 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 हां.
आणि तो पण मी पाहिला होता, पण त्यावेळेस काय मला स्वामींचं काय माहित नव्हतं. तर तो फोटो ना ताई आम्ही अ, असं शोकेश होतो आणि त्याच्यावर पालथा ठेवत होत्या, म्हणजे त्या मोठा होता ना खूप, मग त्याला जागाच नव्हती म्हणून मग असं पालथा घालायची, त्याच्यावर रद्दी ठेवायची आहे.
हां. हां. हं.
पण त्यावेळेस मला काही कळलं नाही, म्हणजे वाटलं नाही काही असं नाही का, ते म्हणायचे की जागाच नाही तर मग ठेवला तिथं.
हां, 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 हां.
आणि त्यानंतर ना ताई माझ्या डोक्यातच राहायचं की आपण एवढं स्वामींचं करतोय, पण घरी गावाकडं फोटो आपण पालथा घालून ठेवलाय तर असं. आणि म्हटलं इकडं पण कसं आणणार ना, अं, तर असं विचारच करत होते मी.
हां.
पण परत वेळेस जेव्हा गावाला गेलो ना ताई, माझ्या सासूबाईंना काय वाटलं काय माहिती, त्यांनी तो फोटो देव्हाऱ्यामध्ये ठेवून त्याला चंदन वगैरे लावलेलं होतं.
हं. अरे वाह! बघा.
<laughs> हो.
किती छान.
खूप आणि छोटे-मोठे स्वामी खूप अनुभव देतात ताई.
हो, हे तर खरं आहे ताई.
हां.
क्षणोक्षणी देत असतात आपल्याला ते.
देतात, देतात. आणि ना ताई मी ज्यावेळेस अ, तुम्हाला वेळ आहे ना ताई?
हां, म्हणजे मोठा नका होऊ देऊ अनुभव, तर मग सेवेकरांचं ते हे नेट पॅक संपून जातं ना.
हो, हो. हां, हां, हां.
हं.
आणि ना ताई अ, म्हणजे नवनाथ पारायण चालू होतं माझं. आता मला सेवा दिली होती तर मग चालू होतं.
हं, हं.
आणि पहिल्याच दिवशी काय असं काय झालं, माझे अ, माझे मिस्टर आहेत ना, अ, ते पहिले म्हणजे अ, त्यांचा अ, असं विश्वास आहे, पण ते स्वतः नाही काय करत असं.
हं. हं, हं. अच्छा.
तर पण मग मी मनात म्हटलं, की अ, आपल्याला कुठंच म्हणजे नाही का नवनाथ जायचं तर आहे नवनाथांच्या दर्शनाला, पण यांना म्हटलं त्यांना वेळ नसतो किंवा शाळेत जावं लागतं वगैरे.
हां, हां.
तर ना ताई अ, ज्या दिवशी पारायण होतं ना त्याच दिवशी ते दुपारी म्हणतात, "यायचं का आपल्याला मच्छिंद्रगडावर?"
हं, हं, हं.
तर मग आम्ही ताई मच्छिंद्रगडावर गेलो, मोहटा देवीला गेलो आणि म्हणजे ती इच्छा पूर्ण झाली.
अरे वाह! वाह!
आणि परतच्या वेळेस ताई दुसरं पारायण, दुसरं म्हणजे जवळ-जवळ अ, दोन महिन्यानंतर पारायण केलं.
हां.
त्या दिवशी पण तसं आता गुढीपाडव्याच्या दिवशी माझं पारायण अ, म्हणजे अ, चालूच होतं गुढीपाडव्याच्या दिवशी.
हां. हां.
तर ना ताई अ, तेव्हा पण माझ्या मनात असं आलं, की अ, आता म्हणजे अ, स्वयंपाक पण करायचा आहे आणि इथून आम्हाला गोरक्षगड जवळ आहे ना, जवळ आहे. तर अ, माझा विचार चालला होता, की पुरणपोळीचा स्वयंपाक, पारायणचं हे पण वाचायचं अध्याय, मग कसं काय जायचं?
अच्छा, हां.
पण विचारच चालू होता. त्यात माझे मिस्टर म्हणतात, "यायचं का आपण गोरक्षनाथावर?"
हां.
मग मी नैवेद्य करून घेऊन गेले ताई त्या दिवशी पण.
अरे वाह!
असं दोन वेळा अनुभव हो.
बघा कसे योग येतात ना मग.
हो.
स्वामी असं देतच असतात आपल्याला अनुभव ताई.
देतात हो. आणि एक एक दिवशी ना ताई पारायणच चालू होतं आणि मला उशीर झाला जरा वाचायला वगैरे.
खूप छान हां. हं. हां.
मुलींचे डब्बे वगैरे द्यायचे होते. भूक तर खूप लागली. पण म्हटलं पारायण म्हणजे असं अध्याय पूर्ण झाल्याशिवाय खाणार कसं ना?
हां.
अ, असं.
बरोबर, हं.
स्वामींना असं विचारच करत होते ताई, म्हणजे फुल पडतं ना ते हलकं असतं. पण ना अगदी ते पाटावर मी केळ ठेवलं होतं ना स्वामींपुढं आणि एक अ, ते केळ ना आपोआपच खाली पडलं ताई.
हां. हां, हां. अरे बापरे!
हो आणि म्हणजे अ, हवेने वगैरे फुल पडू शकतो, पण केळ कसं पडणार ना, ते जड असतं.
हो, हो.
मग स्वामी मला म्हटले असते, "आधी तू काहीतरी खाऊन घे."
<laughs> खरं आहे, खरं आहे.
<laughs>
मी शेअर करते हां ताई.
हो. हो, हो ताई. Thank you ताई.
हां, श्री स्वामी समर्थ.
आणि ताई तुम्ही खूप छान बोलता. तुमचा आवाज पण खूप छान आहे. मला खूप आवडतो. मी तुमचे हो व्हिडिओ रोजच ऐकते.
अरे बापरे! <laughs> <chuckles> अरे वाह!
माझ्या मुली पण ऐकतात.
केवढ्या आहेत त्या?
अ, एक सहावीला आहे आणि एक चौथीला.
अरे वाह! अरे वाह, वाह, वाह! मस्त ते पण सेवेत ठेवलं त्यांना. खूप छान केलं ताई.
हो, हो.
मी शेअर करते हां ताई.
हां, हां. ताई. हो, हो ताई. हो.
श्री स्वामी समर्थ.
वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
श्री स्वामी समर्थ.
आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री नऊ ते दहा ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.